हॅलो फ्रेंड्स, पांढऱ्या केसांनी तुम्ही सुद्धा परेशान झालेला असाल आणि तुम्हाला केस कलर करायचे आहेत तर हे रेमेडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण यामध्ये केमिकल्स तर भरपूर आहेत पण आपल्या केसांवरती कोणताही अपाय करणार नाहीत, कारण यामध्ये आपण नॅचरल असे घटक घालून हे मेहंदी केसांवरती अप्लाय करणार आहोत. तर ही मेहंदी कशा पद्धतीनं आपल्या कोणते कोणते घटक घालायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी झटपट असे केस कलर हवे असतात तर अशा वेळेस आपण काय करतो, मग मार्केटमधून डाय आणतो किंवा मग केमिकल्स असलेली मेहंदी आणतो आणि केसांवरती लावतो. त्यामुळं काय होत का असा केसांवरती कलर चढतो, पण त्यामुळं केसांचं बरंचसं नुकसान होतं. आज आपण जे रेमेडी पाहणार आहोत यामध्ये आपल्या केसांना अगदी पटकन कलर येणार आहे, पण केसांचं नुकसानही होणार नाही. तर यामध्ये आपण जे नॅचरल घटक घालणार आहोत हे घटक आपल्या किचनमध्ये उपलब्ध असलेले घटक यामध्ये घालून आपण आपले केस नॅचरल पद्धतीनं अगदी लवकरात लवकर कलर करणार आहोत. आज आपण निशा मेहंदी भिजवणार आहोत. तर निशा मेहंदी ही सर्वांचीच परिचयाची आहे, कारण सर्वांनाच माहीत आहे की निशा मेहंदीमध्ये भरपूर केमिकल्स असतात, पण त्याचा कलर जो आहे तो अगदी पटकन केसांवरती येतो. तर यामध्ये दोन प्रकार आहेत, एक बरगंडी कलर आहे आणि दुसरा ब्लॅक कलर आहे. तुम्हाला जोही कलर केसांवरती करायचा आहे त्यामध्ये असे नॅचरल घटक घाला, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही. त्यासाठी इथं आपल्याला एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे. तर अगदी थोडीशी इथं मेथी मी घेतलेली आहे, अगदी अर्धा चमचा किंवा मग पाव चमचासुद्धा घेतली तरीही चालते. आता यानंतर दुसरा घटक आपल्याला घालायचा आहे तो आहे दालचिनीचा तुकडा. आता हे दालचिनीसुद्धा आपल्या केसांसाठी खूप छान असं काम करते, केस आपले नॅचरल पद्धतीनं ब्लॅक करते, त्याचबरोबर केसामध्ये कोंडा होऊ देत नाही, फंगस होऊ देत नाही. तर त्यासाठी आपल्याला दालचिनी यामध्ये घालायची आहे. आता तिसरा घटक आपण यामध्ये घालणार आहोत तो आहे लवंग. तर लवंगसुद्धा आपले केस दाट मजबूत करण्यास मदत करते. तर लवंगेला जे वरती फुलं असतात त्या अशा पद्धतीनं फुलं असलेली लवंग आपल्याला इथं घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या केसांना लवकर असा कलर चढतो आणि केस आपले मजबूतसुद्धा व्हायला मदत होते. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे चहापत्ती. चहापत्ती इथं मी अगदी छोटा चमचा, एक चमचा इथं चहापत्ती घालणार आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्यानं अर्धा चमचा इथं मी चहापत्ती घेतलेली आहे. आता हे जे साहित्य आहे हे सर्व साहित्य आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी इथं मी घातलेलं आहे, तर याचं उकळवून आपल्याला पाव ग्लासच पाणी ठेवायचं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात जर मेहंदी भिजवायची असेल तर तुम्ही पाणी थोडंसं वाढवून घेऊ शकता. तर मध्यम गॅसवरती आपल्याला हे 10 ते 15 मिनिट छान उकळवून घ्यायचं आहे.
तर आपण यामध्ये मेथी घातलेलं आहे. तर मेथीमुळं आपल्या केसांमधलं ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यास मदत करते, हेअर ग्रोथ बूस्ट करते, स्कॅल्प क्लीन करायला मदत करते आणि डॅन्ड्रफसुद्धा केसामध्ये होऊ देत नाही. आणि मेथीमध्ये निकोटिन ॲसिड असतं, ते केस वाढवण्यास सुद्धा मदत करतं. मेथीदाण्यामध्ये पोटॅशियम, आयरन, व्हिटॅमिन सी आणि याचबरोबर प्रोटीनची मात्रा जास्त असते. त्यामुळं केसांची मुळं मजबूत बनवतं, केस स्ट्रॉंग होतात आणि त्याचबरोबर केस गळतीसुद्धा थांबते. केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. मेथीमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, ते आपल्या केसांना पांढरे होण्यापासून वाचवतं. त्यासाठी आपल्याला मेथीदाण्याचा वापर इथं करायचा आहे. तर लवंगामुळे सुद्धा आपल्या केसांची वाढ होते, त्याचबरोबर आपले केस काळे होण्यासही मदत होते, केस लांब आणि दाट सुद्धा होतात. त्याचबरोबर आपल्या हेल्थसाठी सुद्धा लवंग खूप उपयोगी आहे, कारण आपल्याला सर्दी खोकला झाला की आपण लवंग घालून चहा करून पितो आणि दात जर दुखत असतील तरीसुद्धा आपण लवंग तोंडामध्ये धरतो. लवंगेमुळे दातदुखीसुद्धा कमी होते. मळमळ होत असल्यास आपण लवंग तोंडात धरतो, त्यामुळे मळमळसुद्धा थांबते. तर त्यासाठी आपल्या शरीरासाठी सुद्धा लवंग तेवढीच गुणकारी आहे आणि आपल्या केसांसाठी सुद्धा. त्यासाठी आपल्याला इथं लवंगेचा वापर करायचा आहे. आणि आपण यामध्ये चहापत्ती घातलेली आहे, त्यामुळं चहापत्ती आपल्या केसांना बूस्ट करते. त्याचबरोबर चहापत्तीच्या पाण्यामध्ये खूप पॉवर असते. त्याचबरोबर तरुण वयातच जर केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर ते सुद्धा थांबते आणि आपले केस नॅचरल पद्धतीनं ब्लॅक करण्यास मदत करते. त्यासाठी आपल्याला इथं चहापत्ती पावडर घालायची आहे. आपण इथं एक ग्लास पाणी घेतलेलं होतं, तर पाव ग्लास पाणी होईपर्यंत हे मी पाणी 10 ते 15 मिनिट छान उकळून घेतलेलं आहे आणि यामध्ये जे आपण घटक घातलेले आहे त्याचा संपूर्ण अर्क हा पाण्यामध्ये उतरलेला आहे. आणि इथं आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी गाळणीनं गाळून घ्यायचं आहे. निशा मेहंदी भिजवल्यानंतर लगेच आपल्याला लावायचं आहे. याला खूप जास्त वेळ भिजवून ठेवायची गरज नाही, कारण यामध्ये भरपूर केमिकल्स असतं, त्यामुळे अगदी लवकर आपले केस काळे होण्यास मदत. आणि जर लहान वयाच्या मुला मुलींना पांढऱ्या केसांचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी अशा पद्धतीने मेहंदी लावायची आहे, त्यामुळे त्यांचं केसांचं नुकसान होणार नाही. आपण काय करतो, पांढरे झालेले केस आहेत ते काळे करण्याच्या नादात केमिकलयुक्त हेअर डाय किंवा मेहंदी केसांवरती लावत असतो. त्यामुळं काय होतं, पांढरे केस तर काळे होतातच, पण त्याचबरोबर काळे केससुद्धा पांढरे व्हायला सुरू होते, कारण केमिकल्सयुक्त मेहंदी आपण डाय केसांवरती लावत असतो, त्यामुळं आपले काळे असणारे सुद्धा पांढरे होतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, असं नॅचरल पद्धतीनं डाय असेल किंवा मग कोणतीही मेहंदी असेल तर या पद्धतीने लावलं तर आपल्या केसांचं नुकसान होणार नाही. त्याचबरोबर केसांना आपल्याला डाय करायची सुद्धा गरज भासणार नाही. तर आपण जे इथं हे टॉनिक तयार केलेलं आहे यामध्ये आपल्याला घालायचं आहे 3 ते 4 थेंब खोबरेल तेल. मेहंदी लावण्यानंतर केस कोरडे होतात, ड्राय होतात, तर असं होऊ नये त्यासाठी आपल्याला इथं 3 ते 4 थेंब खोबरेल तेल घालायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर हे कॅप्सूल जे आहे हे डायरेक्टलीसुद्धा तुम्ही केसांवरती लावू शकता. केसांच्या मुळाशी हे कॅप्सूल लावायची आणि व्यवस्थित हलक्या हाताने मालिश करायची. आपले केस दाट, काळे भोर आणि मजबूत होण्यास मदत होते, केसांना छान पोषण मिळतं. तर ही कॅप्सूल तुम्हाला मेडिकलमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा सध्या आता उपलब्ध आहे.
तर ही कॅप्सूल आपल्याला या टॉनिकमध्ये घालायचं आहे. आता हे टॉनिक तयार झालेलं आहे. हे टॉनिकसुद्धा तुम्ही केसांच्या मुळाशी लावून छान मालिश केली तरीसुद्धा आपली केस गळती थांबते, केसांवरती छान चमक येते. केसामध्ये फंगल्स असतील किंवा मग कोंडा असेल, डॅन्ड्रफ असेल तरीसुद्धा नाहीसा होतो. तर हे टॉनिक आहे, हे सुद्धा आपण केसांवरती लावून छान मालिश करायचं आणि रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी केस स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामुळे सुद्धा आपले केस छान निरोगी राहतात, केसांना छान पोषण मिळतं आणि केस गळतीसुद्धा बंद होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक बाऊल घ्यायचं आहे, यामध्ये आपल्याला निशा मेहंदी काढायची आहे. तर निशा मेहंदीचं तुम्हाला एक पॉकेट पुरत असेल तर तुम्ही एक घेऊ शकता किंवा मग दोन्ही पॉकेट घेऊ शकता. तर इथं निशा ब्लॅक मेहंदी मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि यामध्ये आपण जे टोनर तयार केलेलं आहे हे थोडं थोडं आपल्याला घालायचं आहे आणि याची छान स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आहे. आता ही मेहंदी भिजवल्यानंतर जास्त वेळ ठेवायची नाही, लगेचच आपल्याला केसांवरती लावायचं आहे. इतर वेळेस आपण काय करतो, हिना मेहंदी असो किंवा कोणतीही मेहंदी असो तर ती मेहंदी आपण 10 ते 15 मिनिट ठेवून देतो आणि त्यानंतर केसांवरती लावतो. तर निशा मेहंदीचं तसं नाही, ही मेहंदी भिजवल्यानंतर लगेच केसांवरती लावायचं आणि ही मेहंदी आपल्याला फक्त अर्धा ते 1 तास केसांवरती ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ केसांवरती ठेवायचं नाही, कारण त्यामुळं सुद्धा आपले केस डॅमेज होऊ शकतात आणि केसांचं खूप प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ मेहंदी केसांवरती ठेवायचं नाही. अर्धा ते 1 तास आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर लगेच केस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही दुसऱ्या दिवशी केसांना शॅम्पू करू शकता, लगेच शॅम्पू आपल्याला इथं करायचा नाही. तर केसांना अजिबात तेल ठेवायचं नाही, त्यामुळं केसांना कलर चढत नाही. केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ब्रशच्या सहाय्याने आपल्याला हे मेहंदी आहे हे केसांवरती लावायची. तर काळ्या केसांवरती आपल्याला हे मेहंदी लावायची नाही, तर हे जिथं आपले पांढरे केस आहेत त्या ठिकाणीच आपल्याला हे मेहंदी लावायची आहे. कारण काळे केस जे आहेत त्याच्यावरती जर आपण निशा मेहंदी लावली तर काळे केससुद्धा पांढरे होण्यास सुरुवात होऊ शकते, कारण यामध्ये भरपूर केमिकल्स असतं, त्यामुळं तात्पुरता कलर आपला हा काळा येतो, पण पुन्हा नंतर आपले केस जास्त प्रमाणात पांढरे होतात, डॅमेज होतात, खराब होतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जिथं पांढरे केस आहेत त्याच ठिकाणी आपल्याला ही मेहंदी लावायची आहे. यामध्ये जे आपण घटक घातलेली आहेत हे घटक घातल्यामुळं आपल्या केसांना खूप जास्त असं नुकसान होत नाही आणि आपले केस हेल्दीसुद्धा होणार आहे. त्यामध्ये कॅप्सूल घातलेली आहे किंवा मग खोबरेल तेल घातलेलं आहे, त्यामुळं आपल्या केसांना छान पोषणसुद्धा मिळणार आहे आपले. तर आपल्याला ज्यावेळेस मेहंदी लावायची आहे तर त्यावेळेस त्याच्या अगोदर एक 5 मिनिट आपल्याला हे टोनरसुद्धा केसांवरती लावायचं आहे आणि छान मालिश करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही मेहंदी लावली तरीही केसांना कोणताही फरक पडणार नाही, अगदी आपले नॅचरल पद्धतीनं केस काळे होणार आहे. आपल्याकडे वेळ नसतो, अशा वेळेस आपण काय करतो, पटकन निशा मेहंदी पाण्यामध्ये भिजवतो आणि केसांवरती लावतो. त्यामुळं काय होतं, केसांवरती एकदम डार्क असा काळा कलर येतो, पण त्यामुळं केसांना आपल्या खूप जास्त नुकसान होतं. जी मेहंदी आहे हे आपल्याला टेस्ट करायची आहे आणि त्यानंतरच केसांवरती अप्लाय करायची आहे.
तर काही जणांना मेहंदी लावल्यानं जळजळ होते, खाज सुटते, तर असं काही होऊ नये त्यासाठी आपल्याला थोडीशी टेस्ट करायची आहे. आता कंपनीवाले सुद्धा सांगतात जर ही मेहंदी तुम्हाला लावायची आहे तर टेस्ट करून लावा, कारण काही जणांना याचा साईड इफेक्ट होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे मेहंदी आहे हे थोडीशी टेस्ट करायची आणि त्यानंतरच जर तुम्हाला जळजळ होत नसेल, खाज सुटत नसेल तरच तुम्ही हे मेहंदी केसांवरती लावू शकता. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि तुम्ही जे व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या भागातून, कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून वॉच करत आहेत. तर थोडासा जरी आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.